तुला तिकडे जायचं का? उद्या जावायचं.
आता चालू आहे बरं का पनीरची भाजी करा. इथं पनीर भाजून घेतलंय बघा. हो का, कधी भाजून घेत असते कधी नाही घेत भाजून. आणि इथं कांदा आणि टमॅटोची पेस्ट आहे. इथं खोबरं अद्रक लसूणची पेस्ट केली. आता इथं कांद्याची त्याची टमॅटोची पेस्ट टाकायला लागले. उडल होय अंगावर. तेल पण गरम झालंय. आणि इथं वाटाणा शिजवून घेतल्या त्या बघा. हो का, कसलं ओलं वाटाणा नाही तर भिजू घा घालून शिजवून घेतल्या त्या. ह्याच्यात ती भाजली की कांदा आणि टमॅटोची पेस्ट भाजली की खोबऱ्याची अद्रक लसूणची पेस्ट टाकायची. भाजल्यावर जरा थोडं जरा सोनेरी कलर होऊस तर भाजून घ्यायचं, गोल्डन कलरचं. ते बघा सगळं पाणी ह्याच्यातलं चाललंय आता. आता टाकायचं ह्याच्यात खोबऱ्याची पेस्ट. बारीक केली बघा, त्यांना जास्त छान चव लागते. नाहीतर सुकं सुकं खोबरं काय त्याच्यात पाण्याचा लवलूस नसतो, त्याच्यामुळे परत चांगलं तेल सुकेपर्यंत भाजून घ्यायचं. तर आमच्या घरात सगळ्यांना आवडते बरं का पनीरची भाजी. तुम्हाला कोणाकोणाला आवडते पनीरची भाजी? आमच्यात यश दर्शनला बी लय आवडते. कालवण जरी त्याच्यातली भाजी जरी नाही घेतली तर पनीरचा तुकडा लय आवडते बरं का पोरांना त्या. आणि तर घेतलाय थोडा इसू लाल तिखट, कारण आमच्यात लय तिखट खायला आवडतंय. आणि तर मसाल्याच्या पुड्या फोडून घेतल्या त्या बघा, शाही पनीर मसाला.
त्याला मारत असते ते फोक केलाय तिथे. माझ्या सुद्धा येत ना.
वास पण मस्त सुटले बरं का ह्याचे. तायडी येतोय का वास?
छान येतो वास.
आता ह्याच्यापेक्षा मसाला टाकल्यावर लय खतरनाक वास येणार आहे बरं का.
हा.
तुम्हाला येतोय का आता वास बघा मोबाईल मधनं. आता राडा बी लय झालाय इथं. आता भाजी केल्यावर सगळा पसारा आवरून घ्यायचा आहे.
आता इथं काय ओलं वाटाण्याच्या शेंगा काय उपलब्ध नव्हत्या म्हणून आपलं वाळलेलं वाटाणा होतं ती भिजू घालून शिजवून घेतलं ते. बघा लय खमंग वास सुटलाय आता, पाणी सुटायला लागले बघा, काय तेल तेल सुटायला लागले हो का. मस्त भाजू द्यायचं, मसाला भाजल्याशिवाय भाजीला चव येत नाही. आणि असं सारखा मसाला हलवावा लागतोय, नाहीतर काय होतंय खाली लागतंय करपतंय मग. मसाला मी भाजून मस्त घेणार आहे, कारण मसाला जर भाजला नाही तर उगरीट भाजी लागते. कधी पण कुठल्या पण भाजीत आपण मिरची जर त्याने टाकली का ना अशी बारीक करून आणि भाजून नाही दिली का नाही तर भाजी उगरीट लागते. तर ह्याच्या मिरच्या ती भाजून टाकायच्या किंवा मसाला अद्रक लसूणची पेस्ट असते का नाही ती पण मस्त तेल सुटेपर्यंत भाजू द्यायची. ह्याच्यात थोडीशी हळद टाकायची. हम्म.
एका साईडला बाजरी आहे.
दे गं दुर्गा हळद.
मम्मी.
आता हळद काय मी आधी टाकले नाही कारण करपून जाते हळद, आणि ती मसाला भाजीपर्यंत आपल्याला लय वाढवून त्याच्यावर ठेवावं लागतं मसाला भाजीपर्यंत, त्याच्यामुळं हळद काय करपून जाते. तर भाज तर इथं मसाला बी मस्त भाजून घेतलाय. आता ह्याच्यात टाकायचा आहे मसाला. ए चटणी लय तिखट आहे का ग?
होय अगं.
तर ह्यांच्यात कोणाच्या तिखट लय खायचं खपत नाही बरं का,
इकडे येऊ का?
नाही नाही ए झणझणीत कालवण करा, तुला सांगतो.
त्याच्यामुळे थोडीच टाकायचं. बघा तुम्हाला पचतंय का, आम्हाला काही होत नाही, आम्ही लय खातो तिखट.
हा चालतंय. आम्ही ना सगळं हे केलंय.
काय सगळं उस उस फुसफुस करता.
झणझणीत कालवण कर, नाही तर ती पांचटवणी कालवण करू नको तसलं.
हा
एकच नंबर कालवण करायचं.
अगं बाया शिंबुडच येईल बघा.
आणि येऊ द्यायला तर शंभर.
बदा बदा शेंबुडली आता रुमालाने पुसायचं.
मग काय तर एवढं एवढी चटणी टाकली तर फुसफुस उस उस चालू असतंय, घाम जरा जराच फुटतो मग अंगात. तर इथं टाकलाय मसाला बरं का, बघा मस्त भाजून दिले. आता भरपूर करायचं त्याच्यामुळे मसाला मी थोडासा अजून जास्त टाकते.
नवरा बायको मिळून स्वयंपाक करता का?
होय
बघले फोन चार्जिंग झालाय बघ आता.
तू येताना दिसला होता रे वाटणं, गेलता का तू पळत?
नाही, गणेश गावला गेलतो, गणपतीवर नाही आता चौकात उतरलो.
तुझ्या दिसला होता मी म्हणलं. होय
कुठं?
आता ह्याच्यात टाकायचंय वाटाणा टाकायचं
खाऊ का वाटण? मम्मी, खाऊ का पनीर?
नसतं चांगलं लागत त्याला काय मसाला नाही.
बटन चालू कर की बापल्या.
नाही चांगलं.
बघा सगळं वाटाणा टाकून घेतलं ते. आणि आज चतुर्थी आहे बरं का. आता चंद्र उगवल्याशिवाय आम्हाला जेवण फिवण करायचं नाही, पण म्हणलं परत गाणे सुटल्यावर ते झाल्यावर कधी स्वयंपाक व्हायचा. स्वयंपाक म्हणजे भाजी व्हायची, म्हणलं आता करूनच ठेवावी, परत लय उशीर लागला मग जेवायला. आम्हाला जायचंय पण परत. तर हे बघा कसा झालाय मसाला, एकदम दाटसर. आता ह्याच्यात टाकायचं तिखट.
आज झालं.
हे दुर्गा पाणी दे ग. फॅन चालू आहे का ग? बुबुड वाजतंय, कमी केला की गॅस.
अरे रे रे रे
ए, आणू दे हळद आणू दे का?
नको आता, झालं टाकलं.
कुठची देऊ येऊ
हे बघा मसाला कसा झालाय.
तुमच्या तुमच्या पशी राहतो.
ते डबरा काका.
काय म्हणीस कसं आहे ना तू पण.
आणि हे बघा तुकडं टाकायचं त्याच्यात आता पनीरचं. मस्त भाजून घेतलं ते.
ए, काय तिकडं तुझा
आता तिथं काहीतरी ओरडलं तिकडं, नंतर बघ. आणि कोथिंबीर. आता कोण भाजीला उकळी आल्यावर टाकतं, कोण असं फोडणीत टाकतं. मग कधी कधी भाजीला उकळी आल्यावर पण टाकत असते, कधी असं टाकत असते, मनाला येईल तसं टाकत असते. आता ही वाटाणा शिजवलेलं पाणी आहे बरं का, त्याच्यात ओतून घ्यायचं. हे कुत्रा काय सुधरू द्या ना. नाही का टपी कसा भुकतोय बघा, त्याला लई माणसं दिसायला लागलंय ती, त्याच्यामुळं भुकायला लागलंय. आता ह्याच्यात पाणी ओतून घ्यायचं, ह्याच्यात गरम करते थोडंसं पाणी.
आणि आता महत्वाचा विषय म्हणजे त्यात मीठ टाकायचं राहिलं, तर चवीनुसार मीठ टाकून घेते
ए हाय चालू. बंद करायचं.
आणली काय पानं बी नाही.
लिंबच आणायचं नव्हतं यार.
आणली की
आळणी झालं तर चालतं, पण खराट होऊ नये. हे बघा कशी झाली भाजी सांगा पनीरची.
आणलं
आता ही चांगली मस्त तरी ती एकदा उकळी फुटू द्यायची.
बबलीची घालून जा.
कशी आली आता तरी बघा झणझणीत मस्त पैकी.
पूजाला विचारलं होतं, मला म्हटली
कशी झाली मग भाजी नक्की कमेंट करून सांगा बरं का. तुमच्या इकडं कशी बनवतात त्याची पद्धत पण सांगा. तर चला बाय बाय, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. आता लय गडबड घाय चालू आहे बरं का.
बरं का दुकानात.
Bye bye.
बघ.